नमस्कार शिरवळचे गावकरी मंडळी, नेहमीच आमच्या तक्रारी दूर करणाऱ्या व आम्हाला मदत करणाऱ्या आमच्या गावच्या सरपंच मावशी, सर्व आदरणीय मंडळी, आम्हाला ज्ञान देणारे आमचे गुरुजन वर्ग आणि माझ्या छोट्या मोठ्या बालमित्र मैत्रिणींनो, मी छोटीशी आराध्या शिवनाथ लोमटे, जिल्हा परिषद प्राथमिक मुलींची मराठी शाळा शिरवळ, इयत्ता दुसरी. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. तुम्हाला वाटत असेल की ही पिटुकली तुमच्या समोर काय घेऊन आली आहे, पण मी माझी व्यथा तुमच्या समोर मांडणार आहे. काही चुकल्यास मला माफ करा. आज मी एक मुलगी म्हणून तुमच्याशी बोलायला आले. स्त्री भ्रूणहत्येबद्दल, स्त्रियांच्या अत्याचारांबद्दल बोलायला आले. अहो का म्हणून काय विचारताय? मी माझ्या डोळ्याने बघते. आमच्या मुलींच्या शाळेत मागच्या वर्षीचा पट होता एकशे पंचेचाळीस आणि ह्या वर्षीचा पट आहे एकशे तीस. मुलांच्या शाळेत इयत्ता पहिलीला एकवीस मुलं आहेत, तर आमच्या शाळेत इयत्ता पहिलीला बाराच मुली आहेत. म्हणजे मुलींची संख्या हळूहळू कमी होत आहे हे मला जाणवतंय. आपल्या गावात मुलांची जन्मदर वाढत आहे व मुलींची जन्मदर कमी होत आहे. अलीकडच्या काळात मुलगा हा वंशाचा दिवा आहे, तो आपला वंश पुढे घेऊन जातो व मुलगी म्हणजे पणती, ती दुसऱ्याच्या घरात लग्न करून जाणार असे समजले जाते. म्हणूनच लेक वाचवा मोहीम चालवण्याची गरज निर्माण झाली आहे. आपल्या देशात स्त्री भ्रूणहत्येचे प्रमाण वाढलेले आहे. अहो, जन्म द्यायला आई पाहिजे, राखी बांधायला बहीण पाहिजे, गोष्टी सांगायला आजी पाहिजे, जीवनाच्या सोबतीला मैत्रीण पाहिजे, आयुष्याच्या सोबतीला बायको पाहिजे. पण हे सगळं करायला आज एक मुलगी जगली पाहिजे. म्हणूनच ज्या घरात मुलीचा जन्म आहे ते घर घर नसून स्वर्ग आहे. अहो, माझंच उदाहरण बघा ना, जर माझ्या मावशीने मला सांभाळलं नसतं तर माझं काय झालं असतं? आज मी तुमच्या समोर उभारून भाषण करू शकले असते का? नाही. अहो मित्रांनो, आपल्या समोर आदर्श उदाहरण आपल्या गावची मुलगी डॉक्टर कांते दिदी ही एक महिला आहे, आज मोठ्या पदावर आहे. गायत्री पाटील दिदी ही आमच्याच शाळेची विद्यार्थिनी आहे.
सरपंच आशा मावशी ह्या एक महिला आहेत. आज आपल्या गावचा कारभार सांभाळत आहेत. उपसरपंच तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य महिला आहेत. ह्यावरून आपल्याला असे लक्षात येते की महिला शिकली की प्रगती होते. म्हणूनच म्हणूनच म्हणते, मुली का नको? म्हातारपणाची काठी होईल, उन्हातली सावली होईल, आयुष्याच्या कातर वेळी थरथरणाऱ्या हातांचा आधार होईल. मग वृद्धाश्रमांची वाट दाखवणाऱ्या मुलापेक्षा सावरून घेणारी मुलगी का नको? जी लेक दोन्ही घराचा उद्धार करते अशा लेकीला का मारायचं? या लेकीमुळेच तर होतो तुमच्या वंशाचा दिवा. जर दिव्याला वाचवायचं असलं तर माझ्यासारख्या पणतीला जपलं पाहिजे. ह्या छोटीशी आराध्याचा ऐका, मी मनापासून विनंती करते, थांबवा स्त्रीभ्रूण हत्या, थांबवा. जब जब जन्म लेती है बेटी, जब जब जन्म लेती है बेटी, खुशियाँ साथ लाती है बेटी, खुशियाँ साथ लाती है बेटी. जिस घर जाए उजाला लाती है बेटी, जिस घर जाए उजाला लाती है बेटी. बार बार याद आती है बेटी, बार बार याद आती है बेटी. बेटी की कीमत उनसे पूछो, बेटी की कीमत उनसे पूछो, जिनके पास नहीं है बेटी, जिनके पास नहीं है बेटी. धन्यवाद.